फडणवीसांनी एक एक करत शिंदेंच्या मंत्र्यांना घेरलं. सत्यजित पाटणकरांच्या भाजप प्रवेशानं शिवसेनेच्या शंभूराज देसाईंची पाटणमध्ये कोंडी होणार? शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील निष्ठावान नेते अशी ओळख असणाऱ्या सत्यजित पाटणकरांनी अखेर भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर सातारा आणि पाटणमधील राजकीय समीकरणही बदलली. एकनाथ शिंदेंचे विश्वासू आणि शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाईंच्या अडचणी पाटणकरांच्या भाजप प्रवेशामुळे वाढणार असल्याची चर्चा आहे. आता पाटणकरांच्या भाजप प्रवेशानं देसाईंची कशी कोंडी होऊ शकते ते पहा. पाटणकर कुटुंब हे राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवारांचे निकटवर्तीय होते. सत्यजित सिंह हे माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकरांचे पुत्र आहेत. patan vidhan sabha मतदारसंघात देसाई आणि पाटणकर या दोन गटात आतापर्यंत टफ लढत होत आली आहे. आधी उद्धव ठाकरे आणि आता एकनाथ शिंदेंच्या साथीनं शंभूराज देसाईंनी पाटण मतदारसंघात गेल्या दोन टर्ममध्ये चांगलाच जम बसवलाय. परिणामी पाटणकरांना सत्तेबाहेर राहावं लागलं. आतापर्यंत भाजपची साथही mahayuti म्हणून देसाईंनाच होती. मात्र यापुढे सत्यजित पाटणकरांच्या रूपानं मोठा नेता भाजपकडे असेल. पाटणकरांचा गट आणि भाजपची ताकद एकत्र आल्यास आणि याला आगामी विधानसभेत फडणवीसांनी पाठबळ दिल्यास देसाईंसाठी ही मोठी डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळेच पाटणकरांच्या भाजप प्रवेशानंतर दोन्ही बाजूंनी तोफा डागल्या जात आहेत. मी सुरत गुवाहाटीमध्ये नव्हे तर उघडपणे भाजपमध्ये प्रवेश केला म्हणत प्रवेशावेळीच पाटणकरांनी आपल्या निशाण्यावर कोण असेल याचे संकेत दिलेत. याला प्रत्युत्तर देताना देसाईंनीही विधानसभेला तुमची रिक्षा पस्तीस हजारांनी पलटी केली याची आठवण करून देत पलटवार केला. बदललेल्या समीकरणानंतर devendra fadnavis आणि एकनाथ शिंदेंकडेही याबाबत बोलणार असल्याचं देसाईंनी स्पष्टपणे सांगितलंय.
मगा मी सांगितलं तसं पक्षप्रवेश किंवा पक्ष बदलत असताना आम्ही कुठल्या वेगळ्या वाटेने गेलेलो नाही आहोत. सुरत मार्गे गुवाहाटी असं काही आम्ही काही वेगळा प्रवास केलेला नाहीये. पक्ष सोडत असताना सुद्धा आम्ही आमच्या वरिष्ठांना कल्पना देऊन आम्ही त्यांना सगळं समजून सांगूनच आम्ही नवीन अध्याय हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून चालू केलेला आहे. आम्ही जवळजवळ पस्तीस वर्ष एका विचाराशी आम्ही बांधील होतो आणि तिथून पुढं पन्नास वर्ष आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला बांधील राहू.
जर आम्ही गद्दारी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी केली असती तर त्याच धनुष्यबाण चिन्हावर, त्याच भगव्याच्या नेतृत्वाखाली पस्तीस हजार मतांनी त्यांची रिक्षा पलटी केली नसती आम्ही कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला. यापेक्षा मला जास्त बोलायचं नाही त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल. मी माननीय शिंदे साहेबांशी, फडणवीस साहेबांशी या बाबतीत बोलेन आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यावर मग माध्यमांकडे बोलेन.
पाटणमधील कट्टर विरोधक आता mahayuti त आहेत. आगामी काळात एका व्यासपीठावरही दिसतील, पण पुढच्या विधानसभेत खरंच दिलजमाई होईल का याचा ट्रेलर आपल्याला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत लवकरच पाहायला मिळेल. कराडहून सकलेन मुलानीसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.